नाही, आता होतं कसं बघा, आता धंगेकरांनी हे बोलल्यामुळं त्यांना पार्टीतनं काढून टाकावं असं काही लोकांचं भूमिका आहे. ते ते निर्णय घेणार आहे, त्याच्यावर स्थानिकांनी कोणी चर्चा करू नये. तसंच धंगेकरांच्या बाबतीमध्ये जी भूमिका तुम्ही मांडली की धंगेकर एका वेगळ्या पद्धतीनं बोलतायत किंवा ट्विट करतायत, तसं कोणीच करू नये, ना शिवसेनेच्या मधल्या नेत्यांना करू नये, ना भाजपमधल्या नेत्यांना करू नये. आणि
सर्वप्रथम पुणेकर म्हणून त्यांनी आता सध्या ट्विट केलं.
नाही, धंगेकरांशी मी स्वतः बोलणार आहे. पण धंगेकरांच्या प्रवेशाच्या बाबतीमध्ये ज्यावेळी प्रवेश झाला तेव्हा मी देखील तिथे उपस्थित होतो. प्रत्येकानं महायुतीमध्ये तेढ निर्माण होणार नाही ही दक्षता घेणं गरजेचं आहे. नक्की धंगेकरांच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, मी तर आता सणाच्या निमित्तानं कोकणामध्ये होतो, परंतु मी स्वतः शिंदे साहेबांशी चर्चा करेन. वेळ पडल्यास मी पुण्याला जाऊन देखील धनगे धंगेकरांची भेट घेईन, कारण ते आमचे सहकारी आहेत. परंतु माझी त्यांना देखील एक विनंती आहे की भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुती आहे, त्याच्यामुळे एकामेकाच्या बोलण्यानं समोरच्याची मनं दुखावतील असं धंगेकरांनी जसं करू नये तसं बाकीच्यांनी देखील कोणी करू नये या मताचं.
तर हाच हाच मुद्दा आहे की धंगेकर भाजपवर टीका करताना थांबत नाहीयेत आणि इकडे ganesh naik शिवसेनेवर टीका करताना थांबत नाहीये. का दोन्ही नेते त्यांना
नाही, मी तेच सांगितलं ना, धंगेकरांना जो क्रायटेरिया आहे तोच प्रत्येकाला, तो मला पण असला पाहिजे. म्हणून मी पत्रकार परिषद घेऊन आज खुलासा केला की माझ्या भाषणाचा अर्थ काय होता. मी जे फक्त वाक्य धनुष्यबाण चालेल एवढं म्हटलं तेवढंच दाखवलं गेलं, पण त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी देखील सांगितलं की महाराष्ट्राचे तीन नेते, महायुतीचे जे तीन नेते आहेत तेच हे निर्णय घेणार आहेत, त्याच्यावर स्थानिकांनी कोणी चर्चा करू नये. तसंच धंगेकरांच्या बाबतीमध्ये जी भूमिका तुम्ही मांडली की धंगेकर एका वेगळ्या पद्धतीनं बोलतायत किंवा ट्विट करतायत, तसं कोणीच करू नये, ना शिवसेनेच्या मधल्या नेत्यांना करू नये, ना भाजपमधल्या नेत्यांना करू नये. आणि म्हणून साहेबांशी चर्चा करून जर मला धंगेकरांची भेट घ्यावी लागली तर मी देखील या दोन दिवसात धंगेकरांची भेट घेणार आहे.
पक्षाकडनं काही त्यांना समज दिली किंवा काय असं आहे?
आणि मुळात धंगेकर पार्टी सोडणार आहेत किंवा त्यांच्यावर कारवाई करणार आहेत का, हे सगळ्या बाबतीत पुण्यात खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
नाही, आता होतं कसं बघा, आता धंगेकरांनी हे बोलल्यामुळं त्यांना पार्टीतनं काढून टाकावं असं काही लोकांचं भूमिका आहे. मग नवी मुंबईचं काय? मला असं वाटतं की समन्वयाने हे घेतलं पाहिजे. इकडं तर गुंडांबरोबर देखील माझे संबंध आहेत, मी असं करतो तसं करतो, हे पण आपण सगळ्यांनीच दाखवलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे संयमाने घेतलं पाहिजे. जसं पुण्यामध्ये चालू आहे तसं इकडच्या परिसरामध्ये देखील चालू आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे. मगाशी मी एक वाक्य जबाबदारीनं बोललो की भाजपाच्या नेत्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वागलं पाहिजे. आम्ही देखील वागलं पाहिजे, कारण ते आज महायुतीचे मुख्यमंत्री आहेत. तसं शिवसेनेच्या लोकांनी आमचे नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं वागलं पाहिजे, आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी म्हटलं की धंगेकरांना जरी भेटावं लागलं तरी मी जाईन, परंतु हा सगळा नियम सगळ्यांना सारखा असला पाहिजे.
आज शिंदे साहेबांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की युतीच्या बाबतीमध्ये चर्चा स्थानिक पातळीवर होईल, जिल्हा त्याच्यानंतर विभाग पातळीवर होईल किंवा राज्य पातळीवर साहेबांच्या नेतृत्वाखाली होईल, हे साहेब निर्णय घेणार आहे. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये मला देखील माहिती नाही युतीच्या बाबतीमध्ये, पण युती करायची आहे एवढंच मला माहिती आहे. त्यामुळे युतीचे वेगवेगळे संदेश हे पदाधिकाऱ्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं जाऊ नये या स्पष्ट सूचना साहेबांच्या देखील आहेत.
तर असं आहे का का अं, तुमचे नवी मुंबईचे नेते बोलतात, आमचे धंगेकर बोलतात, असं काही?
टिट फॉर टॅटचा हा खेळ सुरू आहे का?
कारण दोन्ही महानगरपालिका, दोन्ही ठिकाणचं तेवढंच महत्व आहे.
तर मला असं वाटत नाही. धंगेकरांचे विषय आणि त्याला असलेली झालर ही वेगळी आहे आणि ganesh naik साहेबांचे विषय आणि त्यांची जी विषयाची चर्चा होती हा भाग वेगळा आहे. आता तसं बघायला गेलं, पहिलं सुरुवात कोणी केली तर ते सगळे तुमच्याच बातम्या काढून बघायला लागतील, कुठच्या तारखेला अगोदर कोणी टीका केली. हे टिट फॉर टॅटचा काही संबंध येत नाही. दोन्ही नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्याला जर महायुतीमध्ये काम करायचं असेल, तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं असेल तर आपल्या वक्तव्यानं दुसरा पक्ष नाराज होणार नाही किंवा आपल्या नेत्याला कुठं त्रास होणार नाही, ही भूमिका आमच्या लोकांनी पण घेतली पाहिजे. साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या लोकांनी आणि भाजपा आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी देखील घेतली पाहिजे.
भाजपचं नेतृत्व काही पडलं का गणेश नाईकांना हे सगळं आरोप थांबवायला किंवा करायला?
मी असं अजिबात म्हणणार नाही. देवेंद्रजी अतिशय सक्षमपणानं भाजपचे प्रमुख नेते म्हणून काम करतायत. त्यांच्या नेतृत्वाखाली बावनकुळे साहेब असतील, ते समन्वय समितीचे सदस्य आहेत, रवींद्र चव्हाण समन्वय समितीचे सदस्य आहेत, मी आहे, शंभूराज आहे. त्यामुळे आमच्यामुळे मध्ये चर्चा होताना असं कुठेही कटुता निर्माण झालेली नाही. पण अशा वक्तव्यामुळे होऊ नये याची दक्षता, ज्याचा शब्दप्रयोग मी केला की युती बिघडवण्याचं काम सगळ्याच मित्रपक्षातल्या लोकांनी कोण जर करत असतील त्यांना थांबवलं पाहिजे.